आज तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय आणि आदिवासी विकास भवन कार्यासमोर निदर्शन
हो, नक्कीच. आम्ही गेल्या तेरा जून दोन हजार पंचवीस पासून हा पायी बिराड आंदोलन सुरू केलेला आहे. मधामध्ये सोळा तारखेला शाळेच्या ओपनिंगच्या दिवशी आमचे आदिवासी विकास मंत्री आम्हाला मध्यस्थी मध्ये भेट देऊन मध्यस्थी केली आणि सतरा तारखेला कुंभमंत्री आदरणीय गिरीशजी महाजन साहेब आणि आदिवासी विकास मंत्री आमचे डॉक्टर अशोकजी उईके साहेब यांनी बैठक घेतली. बैठकीमध्ये दोन दिवसामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन तुम्हाला कामावर हजर करतो असं आश्वासन दिलं, परंतु आश्वासन फक्त हे आश्वासनाच्याच जागेवर राहिलं. म्हणून आम्ही आमचं शिष्टमंडळ घेऊन हाऊस चालू होण्याच्या दिवशी म्हणजे पावसाळी अधिवेशनाच्या दिवशी तीस तारखेला आम्ही पुन्हा जाऊन मंत्री महोदयांचे पुन्हा विनंती केली. एक तारखेला पुन्हा विनंती केली, तेव्हाही आम्हाला तेच सांगण्यात आलं की आम्ही पुन्हा एकदा मंत्री महोदय आदरणीय आपले राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याशी बोलून तुम्हाला कामावर हजर करतो, परंतु अद्याप आम्हाला वर्ग तीन वर्ग चार कर्मचारी कुणालाही कामावर हजर हजर केलेलं नाही. आणि म्हणून आमच्या मागण्या जे एकवीस मे दोन हजार पंचवीसचं खासगीकरणाचं पत्र आलेलं आहे, सतराशे एक्क्याण्णव पद आहेत, ह्या बाह्यस्रोताच्या आमच्या जागेवर बाह्यस्रोत आणणार आहे. म्हणून आमची विनंती, आम्ही शासनाला मायबाप विनंती शासनाला विनंती करतो की हे तुमचं बाह्यस्रोत तुमच्याच घरी ठेवा, तुमच्या शासनाकडे ठेवा आणि आम्ही जिथे काम करतोय आमच्या जुन्या पद्धतीने आम्हाला आदेश देऊन पुन्हा आम्हाला न्याय देऊन कामावर हजर करा.
तुमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तुमचा काय इशारा?
नक्कीच आमच्या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही सगळीकडे प्रशासनाला सुद्धा प्रसारित प्रसारित केलेलं आहे. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आमचं मायबाप आमचा आदिवासी विकास विभाग प्रांगण आहे, त्या प्रांगणामध्ये कितीही मोठा फौज फाटा लावला तरी त्या ठिकाणी जाऊन आम्ही आत्मदहन सामूहिक पद्धतीने करणार. कारण आमच्या नोकऱ्या शासनाने हिरावून घेतलेल्या आहेत. मग घरी सडून मरण्यापेक्षा आम्ही इथे लढून मरू, कारण आमच्याकडे पर्याय उरलेला नाही. म्हणून आम्ही मी तुमच्या माध्यमातून ठोसपणे माझ्या शासनाला सांगतो, आमचा निर्णय जर लवकरात लवकर घेतला नाही तर तुम्हाला ही सगळी इथे प्रेत पडलेली दिसतील.
आपल्याबरोबर याबरोबर बोलण्यासाठी महिला मोर्चेकरी देखील आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय आपल्या मागण्या? खरं तर तुम्हाला बिऱ्हाड मोर्चा काढावा लागतो, तुम्ही सगळे सुशिक्षित आहात, शिकलेले आहात, तरी देखील शासन तुमच्याकडे लक्ष देताना दिसत नाही.
सर, आम्ही शिकलेले आहो, आमच्याकडे गुणवत्ता गुणवत्ता आहे, तरी आम्हाला त्याचा आज या शासनाला त्याचा पाठपुरावा करावा लागत आहे. आम्हाला त्याचा त्याचा लेखाजोखा द्यावा लागत आहे की आम्ही शिक्षित आहे. शिक्षक हा एक ज्ञानार्जनाचं काम विद्यार्थ्यांना करत असतो, हे त्यांनाही माहिती आहे आणि आम्हालाही माहिती आहे, विद्यार्थ्यांनाही माहिती आहे.
बा बारा वाजता.
मग शाळे शाळेवरती आता जे शिक्षकाचा शिक्षकाचा गुणवत्तेचा विकास अधिकारी वर्ग मागत आहे, मंत्री वर्ग मागत आहे, मग आम्ही शिक्षकांना शिक्षित असून पण विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे शाळेमध्ये. तर मग आम्हाला जो एकवीस मेचा जी आर आहे तो फक्त रद्द झाला पाहिजे आणि आम्हाला नियमित ऑर्डर भेटली पाहिजे, बस एवढंच मला.
किती वर्षापासून आपण या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी झाला आहे? तुम्हाला नेहमी आश्वासनं दिली जात आहेत, मंत्री महोदय येऊन तुम्हाला भेटतात, तरी देखील तुमच्या मागण्या पूर्ण होताना दिसत नाही.
सर, आता गेले पाच वर्ष झाले आम्हाला हे सततच चालू आहे, पण आता एक महिना होऊन गेला. मागच्या महिन्यात तेरा बारा तारखेपासून आमचा मोर्चा सतत चालू होता, तेव्हा आम्हाला मुख्य आपले कॅबिनेट मंत्री साहेब, आदिवासी विकास विभागाचे मंत्री साहेब आले, अशोक उईकेजी ते आले, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुमचा सगळ्यांचा विचार करणार, जेवढे पण तुम्ही आदिवासी विकास विभागामध्ये शासकीय शाळेमध्ये जेवढे पण शिक्षक लोक कार्यरत आहेत त्यांचा सगळ्यांचा आम्ही विचार करणार, सगळ्यांना तुम्हाला विचारात घेऊनच आम्ही बाह्य स्रोताचा विचार करणार. एवढं खोटं आश्वासन देऊन सुद्धा याच्यावरती ते त्यांच्या बोलण्यावरती ठाम राहिलेले नाही. परत त्यांनी आम्हाला हे पण म्हटलंय की तुम्हाला दोन दिवसांनी निर्णय सांगू, तीन दिवसांनी निर्णय सांगू. सर आता पूर्ण महिना गेलेला आहे, बारा तारखेपासून आता या बारा तारखेला पूर्ण महिना होत आहे.
काय तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर काय कर
सर आमची एक माफक मागणी आहे की जो तुमचा एकवीस मेचा जी आर आहे तो एकवीस मेचा जी आर त्यांनी रद्द करायला पाहिजे. आणि आम्हाला सर्वांना
मागण्या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर तुमचा काय सरकारला इशारा?
सर जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही सगळेजण आत्मदहनाचा इशारा सरकारला दिलेला आहे. आम्ही सर्वजण आत्मदहन करू आणि याला सर्वस्व जबाबदार फक्त शासन राहील.
हे होते आपल्या सोबत सगळे बिऱ्हाड मोर्चेकरी. खरं तर या अनेक महिन्यांपासून वर्षभरापासून मोर्चा काढण्यात येत आहे. आहे ती लवकरात लवकर करा. तब्बल भरतीचे जे बाह्यस्रोती
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा,
आम्ही आत्मदहन करू असं या
रद्द करा, रद्द करा. न्याय द्या, न्याय द्या,
दुपारच्या सुमारास
न्याय द्या, न्याय द्या. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा,
आत्मदहन करू.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
चोवीस तास.
कोण म्हणता देणार नाही.